हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन ब्लॉगसोबत नवीन दिवसाची सुरुवात करूया. तर मी आज नवीन ब्लॉग घेऊन आलेले आहे खास तुमच्यासाठी. तर आज मी 5 ब्लाउजांची कटिंग कशा पद्धतीने करते ते सांगण्याचा किंवा तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मला एकाच कस्टमरची 5 ब्लाऊज आली होती आणि एक साधा ब्लाऊज आहे तो मी नंतर करेन, पण आधी 5 म्हणजे अस्तरवाले ब्लाऊजांची 5 चं कटिंग करणार आहे आणि ते मी कशा पद्धतीने करते ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हालासुद्धा जर असेच कस्टमर जर तुमचे जुने असतील तर तुम्हाला एकाच टायमाला 5 काय तुम्हाला 10सुद्धा ब्लाऊजं देऊ शकतात. तसंच मला एका कस्टमरनी 5 ब्लाऊजं दिली होती. इथे मी अस्तर आणून ठेवले आदल्या दिवशीच, तर मी म्हटलं चला तुमच्यापर्यंत मी शेअर करते. तर सगळ्यात पहिल्यांदा जर जास्त ब्लाऊज असते तर आपण कधीही पेपर कटिंग करून ठेवायची, कारण की पेपर कटिंग करून ठेवला ना की तुम्हाला सारखं सारखं माप काढायची गरज नाही पडत आणि आपलं काम झटपट होतं. कारण की ह्याच्या पाठीमागे महत्त्वाचं रिझन म्हणजे कसं, पेपरवरती काय चुका होत असते तर आपल्याला लगेच हायलाईट होतात आणि डायरेक्ट कपड्यावरती केला तर आपला अस्तरही वेस्ट होतो आणि परत कुठे कस्टमर आपला तुटूही शकतो, हे सुद्धा होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला काळजीपूर्वक आपल्याला ह्या गोष्टीची म्हणजे काम करावं लागतं. तर मी इथे पेपर कटिंग करून घेत आहे आणि एकच म्हणजे फ्रंट साईडचंच करते. फ्रंट साईड करून मी बॅक साईडचंसुद्धा कशा पद्धतीने कपड्यावरती ॲडजस्ट करते हे सुद्धा दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर मी इथे कटोरीचा शेप दिलेला आहे. मोस्टली करून मी म्हणजे एखादा कस्टमर असेल की एक ब्लाऊज टाकले, 2 ब्लाऊज टाकले तर मी डायरेक्ट कपड्यावरती घेते. पण जर एखाद्या कस्टमरचे 5, 6 किंवा 10 ब्लाऊज असतील तर मी त्याचं पेपर कटिंग करून ठेवते, जेणेकरून आपल्याला कसं पटकन असं काम पण होईल आणि काहीच प्रॉब्लेम क्रिएट होणार नाही. इथे मी एकावर एक 5 अस्तर ठेवलेले आहेत आणि 5 अस्तरांचं मी एकसाथच कटिंग करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पेपर कटिंग करायला तुम्ही वेगळी कैचीचा वापर करा. मी पेपर कटिंग करायला वेगळ्या कैचीचा वापर करते आणि कपड्यासाठी मी वेगळा कैचीचा वापर करते. इथे बघा मी 2 कैची ठेवले. ही माझ्याकडे कैची जी आहे ना ज्युपिटरची आहे, त्याच्यामुळे मला त्या कैचीचं म्हणजे नवीनच आहे, त्याच्यामुळे तिला कशी धार आहे, त्याच्यामुळे 5 ब्लाऊज तरी म्हणायला तरी पण आरामात त्याच्यामध्ये कट होत आहेत. आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आणि कपडा एकदम व्यवस्थितमध्ये पकडून ठेवायचा, जेणेकरून इकडे तिकडे व्हायला नको, त्याचीसुद्धा तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही तिथे टाचण्या लावू शकता, म्हणजे इकडे तिकडे कुठेच कपडा होणार नाही आहे. मला त्या गोष्टीची प्रॅक्टिस झाली त्याच्यामुळं मी काही टाचण्या लावत नाही, पण जेव्हा मी नवीन होते त्या टायमाला मी टाचण्या लावायची, जेणेकरून आपलं काम एकदम सुंदर आणि परफेक्शननी यावं.
ओके, आता जसं जसं अनुभव वाढतो तसं पद्धतीने आपल्याला कामाची टेक्निक किंवा सगळ्या गोष्टीचं नॉलेज ॲटोमॅटिकली येतं. तुम्ही सतत त्या कामाची प्रॅक्टिस केली की आपल्याला म्हणजे आयडिया येतात की आपल्याला कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. इथे तुम्ही लक्षात येईल तुम्हाला की बाहीचं कटिंग मी इथे केलेलं नाही आहे, पण बाहीसाठी मी कपडा साईडला काढून ठेवलेला आहे, फक्त फ्रंट साईड आणि बॅक साईडसाठी केलेला आहे. तर अशा पद्धतीमध्ये माझ्या पाचही ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे अस्तरवरती. आता मेन कपड्यावरती कशा पद्धतीने घ्यायचं इथे मी दाखवते. आता इथे बघा, डिझाईनचा जर ब्लाऊज असेल आणि खालच्या साईडला जर प्लेन असेल तर योगपट्टीला लावून टाकायचा, कारण की योगपट्टीला प्लेन असला तरी काही फरक पडत नाही, पण बॅक साईडला प्लेन येता कामा नये, कारण की बॅक साईडला डिझाईन येणं, पाठीमागचा भाग चांगला येणं गरजेचं असतं. इथे मी सगळ्या बाजूनी भाग हे करून ठेवलेला आहे आणि आपल्याला जसं माप पाहिजे असतं तसं सेम मी बाहीचंसुद्धा घेतलेलं आहे. बाहीचा भाग मी प्लेन घेतलेला नाही आहे, त्याला डिझाईन जिथं असेल तिथेच मी घेतलेला आहे. इथे बाहीचं मी मार्किंग करून घेते आणि ह्याची बाही 6.5 इंचाची होती. तर अशा पद्धतीने मी बाहीचंसुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि या ब्लाऊजचं जे छातीचं माप होतं ते आहे 40 माप, त्याच्यामुळे तुम्ही विचार करू शकता याला माप खूप मोठं होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टीचा बारीकपणाने लक्ष ठेवून करावं लागतं. इथे माझा एक ब्लाऊज कट झालेला आहे. त्याच पद्धतीमध्ये सेम माझी 5 ब्लाऊजंसुद्धा मी कटिंग करून घेतलेली आहेत आणि लगेच त्याला धागेसुद्धा ठेवलेले आहेत. म्हणजे एक ब्लाऊज उचलला की लगेच मला धागे शोधण्यामध्ये टाईम वेस्ट होऊ नये म्हणून. तर मी पेपर जो कटिंग आहे तो मी एकदम व्यवस्थितपणे ठेवते, म्हणजे नेक्स्ट टाईम आले कस्टमर परत तीच ब्लाऊज घेऊन तुम्हाला तो पेपर पॅटर्न यूज करता येईल. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा साध्या पद्धतीमध्ये पेपर कटिंग करून कपडा कटिंग करू शकता. Thank you for watching.